डिसेंबर महिन्यात जुळून आलेले खास योग आठ राशींना फायदा देणार आहेत. आता दोन हजार पंचवीस गेलं तसं गेलं, पण जाता जाता वर्षाचा शेवट काही राशींसाठी गोड होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. कोणत्या आहेत त्या राशी आणि असं काय बरं खास घडणार आहे, चला जाणून घेऊया. मंडळी, डिसेंबर महिन्यात काय होतंय माहितीये का? बुध पाच वेळा गोचर करणार आहे आणि या कालावधीत गुरु आणि बुध यांचा षडाष्टक योग जुळून येतोय. आता हाच योग आहे जो त्या आठ राशींना लाभ देणार आहे. कोणत्या आहेत त्या राशी, चला बघूया. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांचे षडाष्टक योगामुळे चांगले दिवस जाणार आहेत. या काळात धैर्य वाढेल, शौर्य वाढेल, आत्मविश्वास वाढेल. डिसेंबरमध्ये तुम्हाला एखादा छान असा नवीन अनुभव येईल ज्याने यशाचा मार्ग मोकळा होईल. पदोन्नती मिळण्याची, उत्पन्न वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. या काळात देशात किंवा परदेशात प्रवासाचे योग सुद्धा आहेत. अचानक आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. नियोजित योजना तुमच्या यशस्वी होतील. जे काही प्लॅनिंग तुम्ही तुमच्या कामासंदर्भात किंवा तुमच्या कुटुंबासंदर्भात केलं असेल ते प्लॅनिंग यशस्वी होणार आहे. त्यानंतर लाभ होणारी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीला कसा लाभ होणार आहे? अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. काळजीपूर्वक नियोजन करून प्रलंबित कामं सुद्धा तुम्ही पूर्ण करू शकता. कारकिर्दीत लक्षणीय फायदे मिळू शकतात. पदोन्नतीसह पगारवाढ मिळू शकते. शिक्षण क्षेत्रात लक्षणीय फायदा होऊ शकतो. जे शिक्षण क्षेत्रात आहेत त्यांना लाभ झालेला बघायला मिळेल. कुटुंबासोबत तुम्ही चांगला वेळ घालवाल. संवाद कौशल्याद्वारे अनेक क्षेत्रात तुम्हाला यश मिळू शकतं. म्हणजे ज्या कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्ही असाल तिथे तुमचं संवाद कौशल्य उत्तम काम करेल आणि तुम्हाला यश मिळेल. त्यामुळे तुमचं सार्वजनिक आणि व्यावसायिक जीवनसुद्धा चांगलं होईल. निर्णय घेण्याची क्षमता तुमची चांगली वाढणार आहे या काळामध्ये, सुधारणार आहे. जर तुम्हाला निर्णय घेण्यामध्ये अडचणी येत असतील तर ते या काळामध्ये सुधारलेल्या दिसतील. आता वळूया कर्क राशीकडे. कर्क राशीला सकारात्मक डिसेंबर महिना म्हणावा लागेल. या काळात शेअर बाजार असेल किंवा लॉटरी असेल या सगळ्या गोष्टींमधून फायदा होण्याची शक्यता आहे. ग्रहमान तरी तसं आहे. व्यवसायात गुंतवणूक करणाऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळू शकतं. विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना अपेक्षेपेक्षा चांगला निकाल, चांगले परिणाम मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांना सहकार्यांकडून फायदा होऊ शकतो. प्रसिद्धी मिळू शकेल, अधिकार वाढेल. त्याचबरोबर जीवनात आनंददायी असे अनुभव डिसेंबर महिन्यामध्ये कर्क राशीच्या लोकांना येऊ शकतात. आता वळूया तुळ राशीकडे. अनपेक्षित आर्थिक लाभ तर तुळ राशीला सुद्धा होण्याची शक्यता आहे. अनेक महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यामध्ये तुम्हाला यश मिळू शकतं. करिअरच्या दृष्टिकोनातून तर डिसेंबर महिना चांगला आहे. परदेशात नोकरी मिळण्याची स्वप्न तुमची असतील आणि त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्नशील असाल तर त्यामध्ये यश मिळू शकतं. कामाच्या ठिकाणी यश, प्रतिष्ठा वाढण्याची दाट शक्यता आहे. कठोर परिश्रमाचं निश्चितच तुम्हाला फळ मिळणार आहे. हा काळ व्यावसायिकांसाठी फायदेशीर ठरेल. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार यशस्वी होऊ शकतो. पैसे कमवण्याच्या अनेक संधी डिसेंबर तुमच्यासाठी घेऊन येतोय असं म्हणायला हरकत नाही. आता वळूया वृश्चिक राशीकडे.
वृश्चिक राशीच्या लोकांचा डिसेंबरमध्ये आत्मविश्वास वाढणार आहे, लोकप्रियता वाढणार आहे. या काळात आदर आणि प्रतिष्ठा मिळेल. पदोन्नती मिळण्याची, उत्पन्न वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. तुम्ही निश्चितच डिसेंबरमध्ये आनंदी असाल. कामाच्या ठिकाणी परिस्थिती चांगली असेल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवनही उत्तम राहील. भागीदारीतील कामातून सुद्धा फायदा होऊ शकतो. जर तुम्ही कुठलं काम भागीदारीत करत असाल तर ते करायला काहीच हरकत नाही, कारण त्यातनं लाभ होण्याची शक्यता आहे. मकर रास. मकर राशीच्या लोकांना सुद्धा त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये लाभ होण्याची शक्यता आहे. भागीदारीत चालणारे व्यवसाय मोठ्या प्रमाणात नफा देऊन जाऊ शकतात. अविवाहितांसाठी चांगली स्थळं येऊ शकतात. म्हणजे यंदा कर्तव्य असणाऱ्यांसाठी एखादी चांगली बातमी येऊ शकते. मुलांकडून एखादी चांगली बातमी मिळू शकते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना यश निश्चित आहे. व्यवसायासाठी कर्ज घेण्याचा विचार असेल तर घेऊ शकता. कुठलीही अडचण त्यामध्ये येणार नाही. गुरु महाराज अनेक अडचणींवर मात करण्यासाठी मदत करतील. काही जुन्या गुंतागुंतीच्या प्रकरणातून सुद्धा तुम्हाला मुक्तता मिळू शकते. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांची कार्यशैली सुधारणार आहे, म्हणजे तुमचे स्किल्स वाढणार आहेत. व्यावसायिक प्रगतीच्या संधी मिळतील. सामाजिक प्रतिष्ठा आणि मान सुद्धा वाढेल. या काळात नवीन संधी कुंभ राशीच्या लोकांसाठी निर्माण होतील, ज्याचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. कारण संधी समोर आहे आणि तुम्ही फायदा घेतला नाही तर ग्रहमान कितीही चांगलं असलं तरी तुम्हाला त्याचा लाभ होत नाही. संधी ओळखता आल्या पाहिजे आणि त्याचा फायदा घेता आला पाहिजे. वाहन, घर, जमीन खरेदी करू इच्छिणाऱ्यांसाठी काळ अनुकूल आहे. वैवाहिक जीवनात प्रेम फुलेल आणि इच्छा सुद्धा पूर्ण होतील. आता वळूया मीन राशीकडे. कामात आणि व्यवसायात लक्षणीय प्रगतीचा अनुभव मीन राशीला येईल. नोकरी करणाऱ्यांना कामावर कनिष्ठ आणि वरिष्ठ दोघांकडून पाठिंबा मिळेल. पदोन्नती आणि उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. आनंदी आनंद असेल. कामाच्या ठिकाणी कामाची परिस्थिती सुद्धा चांगली असेल. आत्मविश्वासी तुम्ही असाल. व्यावसायिकांना सुद्धा लक्षणीय आर्थिक लाभ होऊ शकतो. त्यांचा व्यवसाय वाढू शकतो. एकंदरीतच बुध आणि गुरुची जी युती आहे ती या आठ राशींना लाभ देऊन जाणार आहे. मंडळी, लवकरच आम्ही दोन हजार सव्वीस हे वर्ष सगळ्या राशींसाठी कसं असणार आहे त्या संदर्भातले व्हिडिओ घेऊन येणार आहोत. पण तुमचे, खास करून तुमच्या राशीसाठी काही शंका असतील, काही प्रश्न असतील तुमचे, तर या कमेंट बॉक्समध्ये विचारा. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये तुमच्या या शंकांची उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.